जय महाराष्ट्र. मी नामदेवगिरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपजिल्हा प्रमुख. शाहूवाडी तालुक्यामध्ये कंक कुटुंबियाचा जो मध्यंतरी दुर्दैवी प्रकार घडला त्या बाबतीत त्यामध्ये काही स्थानिक असतील आरोपी पकडलेले आहेत, पण ते आरोपी पकडत असताना त्या आरोपींनी त्या कंक कुटुंबियांनी आम्हाला जेवण दिलं नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांची आम्ही खून केला किंवा त्यांची हत्या केली असा जो प्रकार चालू आहे हे थोडंसं असत्य वाटतंय. ह्यातून आमच्या पोलीस बांधवांना विनंती आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या कंक कुटुंबियावरती झालेला अन्याय आणि त्यांना न्याय मिळावा. कारण का असा जेवण दिलं नाही म्हणून एवढी निर्घृण हत्या दोघा त्या दाम्पत्याची होईल असं वाटत नाही. यामागे नक्कीच काहीतरी वेगळा प्रकार असण्याची शक्यता आहे. ते तपास त्याचा अगदी योग्य रीतीने करून त्या तपासामध्ये जी दोषी असतील त्यांना जास्त शिक्षा मिळेल अशी एक मी माझी मागणी करत आहे.
शाहूवाडी पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये धरणाचे जवळ 19 तारीखला एक old age senior citizen couple होता. त्यांची एक एडी दाखल होती. त्यांच्यामध्ये आधी अशी बातमी होती की त्या भागामध्ये जनावर हल्ला होत असल्यामुळे ते होण्याची शक्यता होती. त्या अनुषंगाने एडी दाखल करून त्यांचा तपास करण्यात आला आणि तपासामध्ये असा निष्पन्न होत होता की ते जनावर हल्ल्यापेक्षा ते घातपात होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे शाहूवाडीमध्ये आम्ही CR क्रमांक 333/25 ते अज्ञात आरोपीविरुद्ध ते गुन्हा दाखल केला.
ते गुन्ह्याची तपास करताना तांत्रिक पद्धतीने तपास झाला. आजूबाजूचे CCTV असतील, डंप डाटा असतील, बरेचसे तांत्रिक पद्धती आणि गोपनीय पद्धतीचा तपास झाल्यावरती एक आरोपी विजय गुरव निष्पन्न झाला आणि त्यांना आम्ही अटक केलेला आहे आणि अटक केल्यानंतर तो गुन्हा निष्पन्न झालेला आहे.
काय नेमकं कशा पद्धतीनं हा खून केला असं समोर आलेला आहे?
आतापर्यंतची तपासमध्ये असं दिसतं ते विजय गुरव जे आहे तो आधी रेकॉर्डवरचा आरोपी आहे, कन्व्हिक्टेड सुद्धा आहे पॉक्सोच्या गुन्ह्यामध्ये आणि तो असा त्या दाम्पत्याकडे गेला आणि त्यांच्याकडून भोजन आणि त्यांना तिकडे राहण्याची मागणी केली आणि त्या मागणीमुळे ते नीनू कंक जे मयत आहे त्यांच्याशी त्यांचा वाद झाला आणि तो रागामध्ये ते आरोपीने दोघे दंपतीचा खून केलेला आहे.
सर, पैलवान सिकंदर.
The name Max English.